बोगस नावांची यादी आहे असा आपण आरोप केला होता. थोडा हा विषय चर्चेमध्ये काय सांगाल?
असं आहे, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांनी परवा एक वक्तव्य केलं होतं की ही जी बोगस आणि दुबार नावं जी आहेत ती गेली 20-25 वर्षापासून भारतीय जनता पार्टीसुद्धा आणि स्वतः CM साहेबसुद्धा पूर्वी आमदार असताना सांगत होते की ही नावं काढली गेली पाहिजेत. ही का आजची नावं नाहीत, आज सगळे एकदम जागृत झालेले आहेत आणि दुबार नावं आहेत, इलेक्शन झाली नाही पाहिजे, त्याशिवाय इलेक्शन कसे करताय. मग इतकी वर्ष तुम्ही काय करत होतात? इतकी वर्ष मी स्वतः स्वतः या मतदारसंघातून नव्या मुंबईतून अनेक वेळा ही दुबार नावं, बोगस नावं, गावाकडची नावं मी स्वतः एजन्सी लावून काढून कलेक्टर असतील, निवडणूक अधिकारी असतील, BLO असतील, पालिका असेल, सगळीकडे दिलेले, मी स्वतः मेहनत घेतलेली आहे. कारण 2014ला मी उभी राहिली त्यावेळीसुद्धा मी एजन्सी लावून ही नावं काढली दिली, पण काही त्याच्यावर परिणाम अधिकाऱ्यांवर होत नाही. ते सांगतील इकडे द्या, तिकडे द्या, त्या निवडणूक अधिकाऱ्याला द्या, दिल्लीला जा, म्हणजे पळवतात, पुण्याला जा, काही कोण करत नाही. मला असं वाटतं तर सगळे जागृत झालेले आहेत, सगळे पक्षाचे नेते झालेले आहेत. मला वाटतं त्यांनी हे करावं, कार्यक्रम हातात घ्यावा आणि हे महिना दोन महिन्यात निघू शकतात निवडणुकीच्या अगोदर. जर का मनात करायचं आणलं, वॉर्ड वाईज यंत्रणा राबवली तर ही नावं निघू शकतात. फार काही नावं नसतात ना, प्रत्येक वॉर्डामध्ये थोडी थोडी कोणी मेलेले आहेत, 10-10 वर्ष नावं निघत नाहीत. आम्ही 10 वेळा अर्ज दिले, मग त्यांच्या बाजूचा अर्ज आणा, मग त्यांच्या बाजूला कोण ओळखीचं आहे, मग हा बोगस आहे त्यांनी. आता तो बाजूवाला सांगतो मी कशाला या पंगदात पडू, एखादी बिल्डिंग नाही पण 200 नावं आहेत. हे तर नव्या मुंबईमध्ये आजचं नाही, तुम्हाला 10-20 वर्षापूर्वी पण तुम्ही जर बातम्या काढल्या तुमच्या मीडियाच्या तर त्याच्यातसुद्धा आलेलं आहे. 15 वर्षापूर्वी इथं काय झालं होतं, कोणाचे रेशन कार्ड पकडले होते, कोणाची मतं पकडली होती, हे काय जग जाहीर आहे का मंदा म्हात्रे बोलते म्हणून नाही. पण निवडणूक ही पारदर्शक व्हावी. आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत जे निवडणुकीला उभे राहतात, आमच्या मागे कोण नाही आहे, त्यामुळे इथं आम्हाला मतदान करताना बोगस मतदानांना फेस करावा लागतो सकाळी उठून उठून.
तर सत्ताधारी आमदार बोलतात म्हणजे याच्यामध्ये पारदर्शकता आहे. एकंदरीत आपल्याला काय वाटतं, नियमित एकंदरीत किती असतील बोगस?
बोगस खूप आहेत हो. बोगसचं काय, आता गेल्या वेळी मी आकडे काढलेले ते पहिल्याचे होते, आता किती कमी झालेत मला यावेळी मी काय बघितलं नाही, पण 2014मध्ये पर्यंत मी खूप या बोगस मतदान यादीसाठी लढलेली एकमेव मी इथले आमदार आहे. आणि माझं तर मत आहे, आमच्या भारतीय जनता पार्टीने सुद्धा अनेक वेळा सांगितलं त्यावेळी काही बोगस मतदान काढा, मग तेव्हा सत्ता कोणाची होती, ते का त्यांची यंत्रणा काय करत होती त्यावेळी, BLO काय करत होते, निवडणूक अधिकारी हे जे कोकण भवनला जे फॉर्म घेतात ते काय करतात. अहो किती वेळा आम्ही फॉर्म दिला ना तर 10 क्युरी काढतील त्याच्यात, हा हे पाहिजे ते पाहिजे, ही ओळखपत्र ते, आणि बाकीचं गट्टा घेऊन आलं तर आपोआप होऊन जातात. आता तुम्ही समजून जायचं काय ते. त्याच्यामुळे आता सगळे सगळे नेते जागृत झालेत, असं नाही आहे आजचा हे. 15-20 वर्षापूर्वी काय करत होते तुम्ही, तेव्हा करायला पाहिजे होतं. भारतीय जनता पार्टी आली म्हणून तुम्हाला काय वाटतं बोगस मतांवर आली का?
मग आम्ही काय बोगस मतावर निवडून आलो? आमच्या इथे मी इतकी पारदर्शकता पाळली की आमच्या कुठल्याही पोलीस स्टेशनला कुठल्याही विरोधकाला एकही संधी आम्ही बोलायची दिली नाही का इथे बोगस झालं का इथे बोगस मतदान झालं म्हणून. इतका आम्ही चांगल्या पद्धतीने तिन्ही निवडणुका एवढं बोगस असताना नावामेत केल्या. आणि ह्याचा सगळा रिपोर्ट जर तुम्हाला पाहिजे तर पोलीस आयुक्तालयात तुम्हाला तो मिळेल. म्हणून तुम्ही आम्हाला बोलू शकत नाहीत, भारतीय जनता पार्टीला बोलू शकत नाही की तुमची सत्ता आली म्हणून तुम्ही हे केलं, निवडणुका होऊन देणार नाही तेवढं, असं नाही आहे. पारदर्शकता आणायची तर सगळ्यांनी मिळून काम करा. दुबार जी नावं आहेत ती सगळ्यांनी बसा. एवढं काय महाराष्ट्रामध्ये आज कॉम्प्युटर सिस्टीम आहे, पटकन तुम्ही नवीन यंत्रणा नवीन टेक्नॉलॉजी वापरा आणि काढा ना. ते किती आहे, एक नाव मंदा म्हात्रे टाकलं किती ठिकाणी डिलीट करा, हा माणूस मेला आहे टाका, डिलीट करा, करा ना, काय लागतं, पण ते करायची इच्छाशक्ती पाहिजे ना.
Thank you.
मी का बोलली? कारण माननीय मुख्यमंत्र्यांवर आरोप करायला लागले. माननीय मुख्यमंत्री बोलले देवाभाऊ की आम्ही पण 15-20 वर्ष झाली ही नावं काढा म्हणून सांगतो, आणि माझ्या बातमीचं मोडतोड करून जी दाखवली जाते ते चुकीचं आहे. माझं हेच म्हणणं आहे, काढा. आमच्यासारखे कार्यकर्ते फार टेन्शनमध्ये येतात निवडणुकीच्या वेळी. 100-200 मतांनी चांगला कार्यकर्ता पडू शकतो या मतांमुळे. आणि म्हणून मी त्या दिवशी बोलली, हा माझा विषय पण नाही आहे, पण मी माझ्या इथली वस्तुस्थिती मांडली आणि ती मांडू नये का? त्याशिवाय तुम्हाला कसं कळणार? तुम्हाला काय वाटतं भाजपचा आमदार 3 वेळा निवडून आला म्हणजे बोगस मतदानावर आला की काय, दुबार मतदानावर आला की काय? तर हे मांडणं माझं कर्तव्य आहे, सर्वांसमोर हे आणणं माझं कर्तव्य आहे आणि म्हणून मी ही स्टेटमेंट त्या दिवशी दिलेली आहे.